होती, पण त्यांनी आज फॉर्म भरलाय, मोठं पाऊसपटा वगैरे आहे इथं. तर आपल्याला काय करता येईल का लाईव्ह अपडेट वगैरे? म्हणजे अनगरची जी नगर परिषद आहे ना, मला डायरेक्ट गाडी जाणार आहे, तर आलं की कॉल करतो.
वायर वायर अडकले. हो साहेब.
उमेदवारी अर्ज दाखल केलाय का? हो, वायर अडकला.
आणि मी काव्य करत मी आज तिथं पहाटे पाच वाजता पोहोचले. त्यामध्ये मोहोळ पोलिसांचं खूप सहकार्य मला मिळालं. मोहोळचे P I Hemant Zende sir, मी तिथं प्रथमतः गेले पहाटे पाच वाजता माझ्या मुलासहित. मी ते धाडस दाखवलं, कारण मला माहिती होतं, कारण देवडी, हिवरे, वाफळे, बिटले ह्या प्रत्येक मार्गावर पोलीस ट्रॅक्टर उभा केले जात होतात आणि कितीतरी युवक गाडी, प्रत्येक गाडी आलेली फोर व्हीलर गाडी अडवून बघत होतात की त्यामध्ये उज्ज्वला तिथे आणि तिचा मुलगा आहे का, कारण ते असल्यानंतर तिथंच त्यांच्यावर हल्ला करायचा असं त्यांना मिळालेल्या, त्यांना वरून ऑर्डर होत्या कोणाच्या, आणि त्यामुळे ते शोधत होते हे माहिती होतं मला, पण समक्ष आपण काय ते पाहिलं नव्हतं. पण काल मला तो अनुभव आला. मी गेले असता, मी परवा दिवशी पण गेले तर तसा प्रयत्न व्हायला लागला म्हणून मी परत आले. परत मी काल गेले तर कालही तसंच झालं. देवडी पाट्यापासून आमच्या मागे जवळजवळ बारा ते तेरा गाड्या लागलेल्या होत्या. मग परत आम्ही त्या आमच्या पाठीमागं पाठलाग करत असताना मी थांबवून विचारायचं म्हणलं तर मुलगा म्हणलं तसं नको, कायदा आपण हातात घ्यायचं नाहीये, आपण मोहोळ पोलीस स्टेशन पहिल्यांदा गाठू. मग आम्ही मोहोळ पोलीस स्टेशनकडे वळताच ह्या गाड्या ब्रिजवरून गेल्या. दोन तीन गाड्या मला दिसल्या त्या, आणि पोलिसांना मी प्रोटेक्शन मागत होते, पण ते काहीतरी तांत्रिक त्यांच्या अडचणीमुळे ते बहुतेक देऊ शकले नाहीत. मग मी तसंच पोलीस स्टेशनला गेले. मी तीन दिवस झालं प्रोटेक्शन मागते सर, आणि हा असा प्रकार होतोय आता हे मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवते म्हणून मी तशीच पळत गेले. मग तो मला फेसबुक करावा लागला, कारण माझ्या जीवाचा घातपात होत होता तिथं. त्या गाडीमधून कधी कुणी मला शूट केलं गेलं असतं तर त्याचं काय मी करायचं. मी तसंच पोलीस स्टेशन गाठलं आणि मग पी आय सरांनी तो प्रकार पाहिला आणि आज त्यांनी पहाटेपासून मग मी एकशे बाराला कॉल केला तर त्यांनी खूप मोठी क्यू आर टीची टीम आमच्याजवळ दिली, एस आर पीची होती, भरपूर बंदोबस्तामध्ये त्यांनी आम्हाला सुरक्षितरित्या तिथं नेलं, सुरक्षितरित्या मला इथं आणलं, त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी.
खरं तर कागदपत्रांचा अडथळा.
तर कितीतरी माध्यम आहेत, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप, तुम्ही कुठल्याही द्वारे प्रचार करू शकता. पण शक्यतो तरी आता कायद्यामध्ये तरतुदी असेल, आचारसंहितेमध्ये एखाद्या जर उमेदवाराला संरक्षण प्रचाराच्या दरम्यान जर दिलं गेलं असेल, कायद्यात लिहिलं असेल, मला दिलं, नक्कीच असा जर सपोर्ट केला तर मी माझ्या गावी जाईनच ना. शेवटी मी त्या गावची सून आहे. तेवीस वर्ष मी तिथे संसार केलाय. दोन हजार सालापासून दोन हजार तेवीस सालापर्यंत मी तिथं आहे. प्रत्येक गल्ली, वाडी, वस्ती, गल्ली बोळ सगळं मला माहिती आहे. माझ्या माता बंधू भगिनी, माझ्या जावा भावा असतील, माझे चुलते पुतणे असतील, मला ते उज्ज्वलावर अन्याय झालेला आहे, तिला आपण सहकार्य मतदानाद्वारे ती करू शकतो. राजकीय व्यासपीठावर व्यासपीठावर पण म्हणा आले मी गेल्या वर्षी, आणि आता पण हे राजकारणाच्या माध्यमात काय यावं लागलं हे माहिती आहेच प्रत्येकाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सोलापूरचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांना मी चार दिवसापूर्वी मागणी केली होती एबी फॉर्मची. तसं पाहता गेलं तर मी कोणते पक्ष, मला तीन चार पक्ष माझ्या संपर्कामध्ये होते. मी तसं काँग्रेसमध्येही अर्ज इच्छुकता दाखल केला होता आणि त्यांनी मंजूरही केला होता आणि त्यांचा फोनही आला होता, मॅडम आम्ही एबी फॉर्म तयार केला आहे, कधी न्यायला येता. पण त्याच दिवशी आधीच एक एक तास दादांनी सांगितलं होतं, अजितदादांशी भेट झालेली आहे मॅडम, तुमचा फॉर्म आम्ही तुम्हाला एबी फॉर्म देतोय. मग मला काँग्रेसच्या नेत्यांना मी सांगितलं, नाही सर सॉरी, माझा इथून मिळालेला आहे. आता त्यांनी मला विश्वास ठेवून दिला. मग आता अजितदादा पवार साहेबांना आता जर हे आज त्यांनी पाहतील की एक स्त्री शक्तीमध्ये किती ताकद असते, ती तिथं गेली. आता माझ्यासाठी एक लाडकी बहीण म्हणून जर अजितदादांनी जर सभा घेण्याचा निर्णय घेतला तर आम्ही नक्कीच तिथं जाऊ.
थोडं मागं सरका.
भारत माता की जय. लोकशाहीचा लोकशाहीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर.